नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये, नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये, न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. सुख दुःखाचा विघ्न हरता मायेचा तू झरा रे, मायेचा तू झरा रे. दीन जनाचा भक्त जनाचा तूच जगी आसरा रे, तूच जगी आसरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये धन्य झाले जीवनामध्ये, न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. शंखचक्र हाती शोभतो पितांबर भरजरी रे, पितांबर भरजरी रे. दास भाविक एकत्र जमुनी रात्र करू साजरी रे, रात्र करू साजरी रे. आनंद सुतती भजनामध्ये, आनंद सुतती भजनामध्ये, तो भक्तांच्या पूजनामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. हर्षाने सर्व नर नारी नाम तुझे अडविती रे, नाम तुझे अडविती रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती नित्यमुखी गोडती रे, नित्यमुखी गोडती रे. लागे पूजा सेवेमध्ये सदामुखी संसारामध्ये, सदामुखी संसारामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये.